गरजवंत बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे एस टीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी बंजारा समाज कृती समिती याचे आज उपोषण चालू आहे. गोरखनाथ राठोड सामाजिक कार्यकर्ता यांचं मुदत उपोषण आपण बघतोय. नेमकं यावेळी शिव चाकूरकर बालाजी पाटील चाकूरकर यांनी भेट दिली आहे. नेमकं काय घडलं आहे? मराठा समाजाच्या पाठिंबासुद्धा बंजारा समाजाला मिळत आहेत. नेमकं काय आहे बघूया.
पाणीचं किडनीवर परिणाम होतो पाणी. काय कोणी आलं होतं का भेटायला? नाही नाही सरकार.
भैया सरका ना हो दोन.
घ्या, डबल घ्या ना.
अं, मागे कुठंतरी मोठा मोर्चा पण झाला. तर मागणी आहे. ओके. बंजारा समाज मराठ्यातलाही आला पाहिजे ना, हीच मागणी आहे तुमची. लई भानगड झाली आता ते हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर ब्राह्मण सुद्धा हैदराबाद गॅजेट मध्ये बसलो आता. सगळेच बसणार आहे त्याच्यात. कसं ना करता येते तुम्हाला?
आपण बघतोय मागच्या पंधरा तारखेपासनं बंजारा समाजाला एस टी आरक्षणमधून हैदराबाद गॅजेटमध्ये जे आरक्षण आहे एस टीमध्ये ते मिळावं यासाठी जे राठोड सर आहेत त्या उपोषण करतायत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आणि आज चाकूरकर सरांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. काय सांगाल आजच्या या पाठिंबा?
आपले गोरखनाथ राठोड साहेब जे प पाच दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करतायत, त्यांनी पाणी पाणीसुद्धा पिलेलं नाही. शंभर टक्के आमरण उपोषण त्यांचं चालू आहे. आणि ते उप जे त्यांची जी मागणी आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाला एस टीमध्ये आरक्षण भेटलं पाहिजे, ही त्यांची रास्त मागणी आहे. आणि जसं हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा कुणबीला ओबीसी प्रमाणपत्र मिळत आहेत, तसं बंजारा समाजाला सुद्धा एस टीचे प्रमाणपत्र भेटले पाहिजेत. याकरिता मी बालाजी पाटील चाकूरकर, आमच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं गोरखनाथजी राठोड साहेबांना आमच्या जाहीर पाठिंबा आहे. मी याविषयी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन, याविषयी त्या संबंधित डिपार्टमेंटच्या मंत्री महोदयाशी बोलेन आणि यांच्या आंदोलनाला यशस्वी होण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते आम्ही करू.
निश्चितच.
सप्रेम जय सेवालाल, सप्रेम जय सेवालाल. माझे मित्र आणि कल्याणकर साहेब यांनी आमच्या तमाम बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गात सामील करण्यासाठी जो आम्ही लढा पुकारलेला आहे, जो आमरण उपोषण हे आंदोलन सुरू करण्यात आलं, त्याला त्यांनी संपूर्णतः पाठिंबा दिलेला आहे. आणि पाठिंबाच नाही तर त्यांनी मुख्यमंत्रीला स्वतः भेटून याविषयी ते आपलं निवेदन तिथं देणार आहेत. त्याबद्दल प्रथम मी त्यांचं आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज मला पाच दिवस झाले मी अन्न, ताक, पाणी काहीच नाही. माझं साठ वर्ष आहे आता, तर मी बेमुदत आमरण उपोषण करतो. तोपर्यंत माझ्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत मी काही इथून उठणार नाही. बंजारा समाज है तो है, बाकीचं मला काही घेणं देणं नाही. जय सेवालाल.